भारतातल्या अनेक इस्लामिक दहशतवादी कृत्यांचे धागेदोरे बांगलादेशापर्यंत जात होते. हे प्रथम घडलंय की भारताने अधिकृत परराष्ट्र मंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की तुमच्या देशातल्या अल्पसंख्याकांची योग्य ती काळजी घ्या. हिंदूंवर होत असले अत्याचार तर नाहीच बोलायचं, होतच नाही आहेत. अत्याचार होतात म्हणणारे जातीयतावादी आहेत, उजवे आहेत, टोकाचे आहेत. हिंदूंना संघटित करण्याची भाषा म्हणजे जातीयतावाद, पण त्याच हिंदूंना जातींवर फोडणे म्हणजे पुरोगामित्व. 15 मिनिटासाठी पोलीस काढा, देशातले 25 कोटी मुसलमान 100 कोटी हिंदूंना 15 मिनिटात काय करायचं या वाक्याचं? असं कशाला समजायचं की हिंदू समाजाच्या हितांचं रक्षण संघ भाजप करणार आहे? तुम्ही करा. तुमचा माझा हा देश, ही आपली संस्कृती मूळचीच सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे आणि ती तशीच असायला पाहिजे. तेव्हा hindu-muslim बंधुभावाने राहू, मित्रभावाने राहू, ही पाहिजेच मूळचीच भूमिका.
सर, स्पर्धा परीक्षांच्या विषयातनं आपण इतर विषयांवरती येऊ जे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय विषय आपल्याला बोलायचे आहेत. मी सुरुवात बांगलादेशपासून करतो, कारण त्याला 2-3 अँगल आहेत. एक, बांगलादेशात जे काही घडलं त्याच्यामुळं भारतावर होणारे परिणाम काय आहेत ते आत्ता हळूहळू अनफोल्ड होतात. दुसरी एक सातत्यानं चर्चा होते ती म्हणजे बांगलादेशातल्या हिंदूंवर होणारे अत्याचार, त्याची चर्चा भारतभर आहे. महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी त्याच्याविषयी बंद पुकारले गेले. तर एकूणात हे काय घडतंय आणि त्याच्याकडं आपण कसं बघितलं पाहिजे?
जे घडतंय तो बांगलादेशसाठी पण धोका आहे, पण ती भारतालाही देण्यात असलेली नोटीस आहे. आणि बांगलादेशमध्ये जे घडतंय त्याचे जागतिक पातळीलाही साध पडसाद आहेत, ते धोके पण आहेत, पण त्या धोक्याच्या लाईनमध्ये पहिला भारत आहे.
अच्छा.
तेव्हा sheikh haseena वाजेद यांनी आत्ता ज्या फेब्रुवारीत बांगलादेशात निवडणुका झाल्या त्या होत असताना सांगितलं होतं की माझ्यावर जागतिक दबाव आहेत. sheikh haseena वाजेद यांनी थेट अमेरिका आणि CIAचं नाव घेऊन सांगितलं होतं की मी जिंकता कामा नये, मी सत्तेत येता कामा नये, यासाठी हे कामं करतायत. माझ्यावर काही अटी लादण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत आणि नाहीतर मला धमक्या आहेत की तुम्हाला अस्थिर करून सोडू, असं अजून निवडणुका आहेत त्या काळामध्ये. पुढे अर्थात आता राखीव जागांवरनं आंदोलन उभं राहिलं. 1971मध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यात जे बांगलादेशी सहभागी होते, ज्यांनी प्रसंगी प्राणांचं बलिदान केलेलं आहे, त्यांच्याकरता बांगलादेशच्या सरकारी व्यवस्थेत राखीव जागा होत्या. याच्या विरुद्धचं ते आंदोलन होतं. sheikh haseena वाजेद म्हणल्या की हे दाखवायचा चेहरा आहे, खरं मागे जमाते इस्लाम आणि बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी हे बांगलादेशातले मूलतत्ववादी टोकाचे धर्मांध इस्लामिक राजकीय घटक आहेत.
जमाते इस्लामनी तर 71मध्ये पाकिस्तानशी सहकार्य केलं होतं आणि पाकिस्तानच्या सैन्याने बांगलादेशात कत्तली केल्या. त्याचे लेखी आदेश आहेत, त्याचे पुरावे आहेत, त्यावर अभ्यासपूर्ण ग्रंथ लिहिले गेलेले आहेत. त्यावेळी या जमाते इस्लामनी पाकिस्तानच्या सैन्याला पूर्व पाकिस्तान स्लॅश बांगलादेशात निरपराधांच्या कत्तलीन आया बहिणींवर अत्याचार याला मदत केलेली होती. sheikh haseena वाजेद यांनी त्यांच्याविरुद्धच्या केसेस न्यायव्यवस्थेतल्या नीट करून सर्वोच्च न्यायालयात सिद्ध झाल्यावर अशा काही मुल्ला मौलवींना फासावर पण लटकवलंय. आणि जमाते इस्लाम ही निश्चितपणे हिंसक आणि टोकाची धर्मांध संघटना आहे. BNPची मुळी स्थापनाच sheikh haseena वाजेद यांच्या वडिलांची हत्या करून झाली 15 ऑगस्ट 1975. बांगलादेशची अधिकृत स्थापना 25 मार्च 71. ती होताना शेख मुजीब पाकिस्तानच्या तुरुंगात होते आणि बांगलादेशच्या स्वातंत्र्यामध्ये भारताचा, त्यावेळच्या इंदिराजींच्या नेतृत्वाचा, त्यावेळचे आपले लष्कर प्रमुख की जे फील्ड मार्शल पण झाले सॅम बहादूर, सिंहाचा वाटा आहे त्या सर्वांचा. पण आजच्या बांगलादेशमधला एक मोठा घटक आहे की ज्याला याचं भान नाही, तो टोकाचा भारताचा द्वेष करतात ते. त्यामध्ये जमाते इस्लाम आणि BNP आहेत. तर BNP म्हणजे संस्थापक आहे जनरल झियाउर रहमान, की जो शेख मुजीब यांनी बांगलादेशचा लष्कर प्रमुख म्हणून नेमला आणि त्यांनी 15 ऑगस्ट 1975ला पंतप्रधानांच्या घरी हल्ला करून कत्तल केली सरसकट सर्वांची. sheikh haseena वाजेद आणि त्यांची बहीण रेहाना शेख शिकायला त्यावेळी बाहेर होत्या म्हणून वाचल्या. त्या जनरल रेहमानच्या पक्षाचं नाव बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि त्या पक्षाची एक दोनदा त्या पंतप्रधान पण झाल्या आहेत, पण हे प्रकार घडेपर्यंत त्या तुरुंगात होत्या. बेगम खालेदा जिया म्हणजे जनरल झियाउर रहमानची पत्नी, भ्रष्टाचाराच्या आरोपावरनं त्या तुरुंगात होत्या. बांगलादेशात जेव्हा जेव्हा अवामी लीग सत्तेत आहे तेव्हा बांगलादेशची धोरणं भारताशी मैत्रीपूर्ण आहेत. अगदी sheikh haseena वाजेद यांनी त्या पायउतार होण्याच्या आधीचा काळ भारत बांगलादेश संबंधाचा सोनेरी कालखंड, सोनार काल बंगालीमध्ये बोलताना, की हा आपल्या मैत्रीचा एक सोनेरी कालखंड. पण हे BNPला मान्य नाही, जमाते इस्लामला त्याहून मान्य नाही. BNP जेव्हा जेव्हा सत्तेत होती तेव्हा कायम भारत विरोधी धोरण आहेत, इथपर्यंत की भारतातल्या अनेक इस्लामिक दहशतवादी कृत्यांचे धागेदोरे बांगलादेशापर्यंत जात होते.
त्यावेळी बेगम खालेदा जिया यांनी भारताशी सहकार्य केलेलं नाही, पण sheikh haseena वाजेद यांनी अशा दहशतवाद्यांना पकडून भारताच्या हवाली केलं आहे. केवळ इस्लामिक दहशतवादी असंही नाही आहे, आपल्या ईशान्य भारतामध्ये आसामसहित ज्या वेगवेगळ्या भारतविरोधी फुटीरतावादी चळवळीत त्यांना बांगलादेशामध्ये तळ मिळतो. बांगलादेशच्या उत्तरेकडचा जो डोंगराळ आणि घनदाट अरण्याचा चितगाव ट्रॅक्ट असं नाव आहे त्याचं, तो सगळा चितगाव हिल्स आणि जंगल आहे, तिकडे ह्यांचे बेस आहेत. आसाममधली फुटीरतावादी आणि दहशतवादी संघटना उल्फाला तिकडे बेस मिळतो. असं जर नागालँडमधले जे फुटीरतावादी, मणिपूरमधले, मिझोराम आता शांत आहे, पण बांगलादेशचा वापर करू दिला जातो BNP सत्तेत असेल तर. आणि बांगलादेशातल्या एका घटकाला तर इतका टोकाचा भारतद्वेष शिकवण्यात आला आहे, तेव्हा बांगलादेशातल्या घडामोडी भारताकरता सुद्धा गंभीर आहेत. एवढंच नाही तर भारताच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आत्ता झालेल्या लोकसभा अनेक परकी शक्तींचे हस्तक्षेप होते, ह्याचे नीट पुरावे आहेत, ह्याच्यावर लेखन झालेलं आहे, ह्याच्यावर रिसर्च पेपर झालेले आहेत आणि ते संपलेले नाहीत हस्तक्षेप. तऱ्हातऱ्हांचे जागतिक दबाव भारतावर पण आहेत. या अर्थाने मी म्हणालो की बांगलादेशात घडते ती भारताला पण नोटीस आहे. एक फार दुःखद अँगल तो म्हणजे बांगलादेशातल्या हिंदूंवर होणारे अत्याचार. फार दुर्दैवाची गोष्ट आहे की ते केवळ फाळणी नाही, फाळणीच्याही आधीच झाले. खरं म्हणजे 1905चं वंगभंगसुद्धा तर कर्जनचा म्हणजे ब्रिटिश राजवटीचा खुनशीपणा आणि मुद्दाम हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडा म्हणून, तर मग 1905मध्ये सुद्धा त्यावेळचा पूर्व बंगाल की जिथे मुस्लिम मोठ्या प्रमाणात होते, 1905मध्ये सुद्धा ब्रिटिश राज्यव्यवस्थेच्या संरक्षणाखाली धर्मांध मुस्लिमांनी तिथल्या हिंदूंवर अत्याचार केलेत, सक्तीची धर्मांतर घडवून आणलेत. ते मध्ये कधीही थांबलेलं नाही. लोकसंख्येचं स्टॅटिस्टिक्स जरी पाहिलं तरी हे नीट शास्त्रशुद्ध अभ्यासाने दिसून आले. किंवा मार्च एप्रिल 1946मध्ये त्यावेळचा मुस्लिम लीगचा नेता मोहम्मद अली जिना यांनी कॅबिनेट मिशनची योजना नाकारली आणि सिमल्यातूनच जाहीर केलं की आता मला नथिंग शॉर्ट ऑफ पाकिस्तान. जिना म्हणले माझी सहनशक्ती संपली आहे, आता मला पाकिस्तानशिवाय दुसरं काही चालणार नाही आणि मी मुस्लिमांना सांगतोय की शस्त्र गोळा करा, आपल्याला बऱ्या बोलांनी पाकिस्तान दिलं नाही तर 16 ऑगस्ट 1946ला हिंदूंच्या कत्तली चालू करा. हे सगळ्या पुराव्यांनी आहे रेकॉर्डवर. मला जे प्रशासनाने कायदा कळतो तेच प्रशासन कायदा त्यावेळी होतं. हे असं वाक्य बोलणाऱ्याला अटक व्हायला पाहिजे होती, तुरुंगात टाकायला पाहिजे होतं. पण कोण करणार? कारण जे अटक करणार तेच मुळी फूस देत होते या सगळ्या, म्हणजे ब्रिटिश सरकार. हां, हे शब्दावर थांबलेलं नाही आहे. त्यावेळच्या बंगालचं सरकार मुस्लिम लीगचं होतं. मुख्यमंत्री होते सुरावर्दी अली खान, मी राक्षस म्हणतो त्याला, पण ब्रिटिश सरकारने त्याला ब्रिटिशांचा सर्वोच्च सन्मान दिला, सर, की सर सुरावर्दी अली खान. बंगालमध्ये कलकत्त्यामध्ये 16 ऑगस्ट 1946ला डायरेक्ट ॲक्शन डे चालू झाला आणि ठरवून रस्त्यांवर हे धर्मांध इस्लामिक गुंड नेम धरून हिंदू पुरुषांच्या कत्तली आणि हिंदू स्त्रियांवर अत्याचार. आपल्या देशाच्या धोकादायक एका भोळसट आणि भंपकपणामध्ये जणू हे काही घडलंच नाही आहे अशा समजुतीत जे चालतं हे काही सुखाचे सामाजिक संबंधाचा हा फॉर्म्युला नाही. त्यानंतर जेव्हा पाकिस्तानही बनला आणि त्यातला पूर्व पाकिस्तान, त्या पूर्व पाकिस्तानात सुद्धा 1947 ते 71 अखंड तिथल्या हिंदूंवर अत्याचार होतच होते. 71मध्ये तर हे मी सगळ्या साक्षीपर्णीपूर्वी खूप सविस्तरही बोललेलो आहे की त्यावेळचा पाकिस्तानचा लष्करी हुकुमशाह जनरल याह्या खान यांनी पूर्व पाकिस्तानात नेमलेल्या पाकिस्तानी सैन्याला लेखी आहेत आदेश की हिंदू पुरुषांची कत्तल करा, हिंदू स्त्रियांवर बलात्कार करा. पाकिस्तानची धारणा होती की हे जे बांगलादेशची चळवळ आहे हिच्या सगळ्याच्या मागे ही हिंदू फूस आहे. ह्याचे नीट पुरावे आहेत, ह्याच्यावर ग्रंथ लिहिले गेलेले आहेत. हे सगळं त्यावेळी अमेरिकेला माहिती पण होतं, पण त्यावेळच्या कोल्ड वॉरच्या चौकटीमध्ये भारत मानला गेला सोव्हिएट रशियाच्या बाजूचा, त्यामुळे अमेरिका पाकिस्तानची तळी उचलून धरत होती. आणि शिवाय 1971मध्ये तर अमेरिका चीन संबंध सुरळीत करण्याचे प्रयत्न चालू होते छुपे आणि पडद्यामागे. त्या सगळ्या प्रयत्नांचा बेस पाकिस्तान होता. आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्यक्तिशःसुद्धा रिचर्ड निक्सन आणि त्याचा सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे आपल्या भाषेत परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर हे टोकाचा भारताचा द्वेष करत असत, हिंदूंचा द्वेष करत असत. निक्सननी भारताच्या पंतप्रधान इंदिराजींबद्दल, मी कार्यक्रमात सुद्धा वापरणार इतके वाईट इंग्लिश शब्द आपल्या पंतप्रधानांबद्दल वापरलेले आहेत. त्यांनी हे कळून सवरून होऊ दिलं. मी याला नाव दिले परफेक्ट स्टॉर्म, की बांगलादेशातला हिंदू समाज ज्या कचाट्यात सापडला आणि मेलाच, म्हणजे किती संख्येने त्याची काही गणती नाही आहे. 71मध्ये 1 कोटी निर्वासित आले होते भारतात, त्यातले 97 लाख हिंदू होते.
आणि कत्तल किती जणांची झालीची काही गणना नाही आहे, पण काही लेखकांनी अभ्यास करून मांडलं आहे, तो साधारण सुचवलेला आकडा आहे 28 लाख. पण आपल्याकडे जणू त्याची गणती नाही, त्याची दाद नाही, फिर्याद नाही. माझं म्हणणं आहे पाकिस्तानवर आपण केस करायला हवी होती वंशच्छेद, जेनोसाईडची. माझं म्हणणं आहे तो जो जुलै 1972मध्ये सिमला करार झाला, आपण पाकिस्तानच्या नरडीला भाला लावायला हवा होता की हे तुम्ही केले, तुम्ही जबाबदार. काय केलं नाही आपण, यातलं काही केलं नाही. आणि मग बांगलादेश बनल्यावर सुद्धा बांगलादेशातल्या हिंदूंवर, जमिनीवर, गावा अखंड अत्याचार चालू होता. इथे सुद्धा मी एक संदर्भ देतो. मी जे IAS अधिकारी मगाशी उल्लेख केला, डॉक्टर माधवराव गोडबोले यांचं असं सुमारे 700 पानी पुस्तक आहे. फाळणीच्या वेळी पूर्व बंगालमध्ये जे घडलं त्यावर आहे फोकस. आणि त्यांनी दिलेले पुराव्याने सगळे प्रसंग कोणाही संवेदनशील माणसाच्या जीवाची कालवाकालव होईल असे आहेत. पण आपल्या देशाची जणू भूमिका मी तर भयंकर भंपक आणि धोकादायक म्हणतो की जणू यातलं काही जणू घडलंच नाही आहे काही. फाळणीनंतर आपले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यावेळचे पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांचा एक करार आहे, त्याचं नावच आहे नेहरू लियाकत करार. आणि त्या कराराचा एक ओळीचा सारांश आहे की दोन्ही देश एकमेकांना वचन देत आहेत की आपापल्या देशातल्या अल्पसंख्याकांची आम्ही नीट काळजी घेऊ. हा शब्द आहे. यातला पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये हा भाग अजिबात मानला गेलेला नाही. 71मध्ये बांगलादेश झाल्यावरही नेहरू लियाकत कराराची सूत्र बांगलादेशाला लागू होती, अजिबात पाळला गेलेला नाही. नेम धरून तेव्हाही आणि आजही दोन्ही पाकिस्तान बांगलादेश हिंदूंवर अत्याचार चालू आहेत, हिंदू आया बहिणींच्यावर अत्याचार चालू आहेत, पकडून त्यांना पळवून नेलं जातं, गँगरेप्स केले जातात, सक्तीने लग्न लावून दिली जातात. आणि हे नुसतं एकटा मी आता अविनाश धर्माधिकारी नाही म्हणतोय, हो हे घडतंय, हे इम्रान खान पंतप्रधान असताना केलेलं विधान आहे की हो हे घडतंय. बांगलादेशात सुद्धा हे सर्रास घडल्याचे प्रकार. आणि मग आता 5 ऑगस्टपासून हे पुन्हा घडतंच आहे. मी फक्त एवढंच म्हणतोय की फाळणी आणि स्वातंत्र्यानंतरच्या भारत आणि जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदा घडतंय की अत्याचार हिंदूंवर होत आहेत तर निदान त्यावर आवाज तरी उठवला जातो. अन्यथा आपल्या देशाच्या, मला माहिती नाही आरोप करू का की जो खोटा चुकीचा सेक्युलरवाद की जणू हिंदूंवर होत असले अत्याचार तर नाहीच बोलायचं, होतच नाही आहेत. अत्याचार होतात म्हणणारे जातीयतावादी आहेत, उजवे आहेत, टोकाचे आहेत. मी तर सांगत आलो लांब कुठे जायचं आहे, 48 तासाची नोटीस देऊन 19 जानेवारी 1990ला काश्मीरात घडलं आहे. पण बोलायची जणू चोरी, जणू नाहीच घडलं. आणि जागतिक पातळीला आवाज उठत राहतात. सर्बियामध्ये फुटलेल्या युगोस्लावियाचा राष्ट्राध्यक्ष स्लोबोदान मिलोसेविक यांनी की त्याच्या दोन लष्कर प्रमुखांना युगोस्लाविया उर्फ सर्बियातल्या मुस्लिमांची कत्तल करा असा आदेश दिला होता आणि ते सर्बियानी कार्यवाहीत आणला, त्याचे दोन मिलिटरी जनरल्स. तर आहे ती खूप प्रसिद्ध आहे सेरेब्निका मॅसॅकर असा एक प्रसंग आहे, ज्यावर हॉलिवूडमधला चित्रपटही निघाले. तिच्यामध्ये रांगेत असं उभं करून सर्बियाच्या सैन्याने 300 मुस्लिम व्यक्तींना ते मुस्लिम आहेत म्हणून मारलं. त्यावर जगभर आवाज उठला, गदारोळ झाला, विषय युनायटेड नेशन्सपर्यंत गेला. हां, इकडं तुम्ही पाकिस्तान बांगलादेशातल्या हजारोंच्या भाषेत कत्तली, अत्याचार, बलात्कार तर सोडाच, भारतात आणि 1990मध्ये काश्मीरात श्रीनगर खोऱ्यातल्या इस्लामिक दहशतवाद्यांनी नोटीस देऊन सांगितलं की हा तशा अंगावरच्या कपड्यानिशी चालते व्हा किंवा जगायचं असेल तर एकच पर्याय देतो, ते म्हणजे मुसलमान व्हा, आणि नाही तर तुम्हाला मारून टाकून तुमच्या आया. हे आपल्या देशात घडलं. मी हे विषय सांगताना सांगत आलो की हे स्वातंत्र्याच्या 43व्या वर्षात आणि राज्यघटनेच्या 40व्या वर्षात. ॲक्च्युली माझ्या वाक्यांचे अर्थ आहेत की आपली राज्यघटना आपल्याच नागरिकांचं संरक्षण करू शकली नाही. हां, पण एक आवाज नाही त्यावर की जणू नाही हे झालेलंच नाही आहे. आणि ना भारत ना जगाच्या, आपण पाकिस्तानला त्या नेहरू लियाकत करारावर विचारायला होतं केव्हाच, पण भारताने जणू भूमिका घेतली नाही, ती त्यांची अंतर्गत बाब आहे. कशी काय रे बा अंतर्गत बाब? जर तो आंतरराष्ट्रीय करार आहे, कशी काय अंतर्गत बाब? किंवा फार युनायटेड नेशन्स. ॲक्च्युली फार दुःख, खेद आणि संताप, आणि मी ॲक्च्युली नवीन नाही सांगत आलो आहे. तुम्ही सरसकट हिंदू पुरुषांची कत्तल, स्त्रियांवर अत्याचार वगैरे सोडाच. आणखीन एक साधारण मी हे सांगतो, ही 10 वर्षांपूर्वीची घटना आहे साधारण. पेशावरच्या एका प्राथमिक शाळेतली एक शिक्षिका, आयेशा नाव आहे तिचं, आसिया बीवी, ती ख्रिश्चन होती. तिला, आणि हे पेशावर म्हणजे एकदम दहशतवाद्यांचा अड्डा, हां, तिथे एक ख्रिश्चन प्राथमिक शिक्षिका, तिच्यावर दबाव होते मुसलमान हो, ती काय ऐकायला तयार नव्हती. म्हणून शाळेतल्या कोणीतरी तिच्याविरुद्ध तक्रार केली, ब्लास्फेमी पाकिस्तानच्या कायद्यात आहे ते, आणि नंतर बांगलादेशच्याही कायद्यात आहे. 1975 नंतर हे दोन्ही इस्लामिक रिपब्लिक्स आहेत, म्हणजे इस्लामच तिथला एकमेव राजमान्य धर्म आहे. इस्लामेतरांना काय अधिकार नाही, मानवाधिकार नाही, मूलभूत हक्क तर त्यावर नाही. उलट मुस्लिम व्यक्तींनी नॉन मुस्लिमवर जर काही आरोप केले तर कायद्यात व्यवस्था आहे की ते आरोप खरे मानले जातील.
तशी या एका आसिया बीबीवर आरोप करण्यात आला, तिच्यावर केस उभी राहिली आणि धर्मद्रोह की तू इस्लामचा अपमान केला, प्रेषिताचा अपमान केला, सबब शिक्षा मृत्यूदंड. हां, एक आसिया बीबी. जगात आवाज उठला, जगात उठला, नेटोनी उठवला, विषय युनायटेड नेशन्सपर्यंत गेला, अमेरिका, कॅनडा, युरोपातल्या देशांनी दबाव आणले. हे होईपर्यंत पाकिस्तानचा हुकुमशाह होता परवेज मुशर्रफ. अंतिमतः त्यांनी वैयक्तिक आपले अधिकार वापरून आसिया बीबीला पार्डन, माफ केलं. ती पुढे कॅनडामध्ये शिफ्ट झाली. एक ख्रिश्चन. पण आपल्या या देशामध्ये पाकिस्तान बांगलादेशात सुद्धा गणती नाही अशा संख्येने भयानक अत्याचार, बलात्कार, सक्तीची धर्मांतरं, त्यांच्याच राज्यघटना कायद्याचं त्याला बॅकिंग, एक आवाज नाही, हू की चू नाही. आणि मी पुन्हा म्हणतोय की तुम्ही शेजारचा बांगलादेश पाकिस्तान सोडा, तुमच्या माझ्या काश्मीरात हे घडलं 1990, तरी परवा परवापर्यंत जणू की नाही नाही असं काही घडलंच नाही आहे. जे म्हणतायत हे काहीतरी कम्युनल आहेत, हे काहीतरी द्वेष पसरवत आहेत नावाचे. त्यामुळे आत्तासुद्धा बांगलादेशकडे यायचं झालं, आत्तासुद्धा घडते, अजिबात थांबलेलं नाही आहे अजिबात. हे मोहम्मद युनुस आदरणीय व्यक्ती, थकलेले, पण आत्ता तरी ते कोणातरी विदेशी शक्तींचे फक्त एक मुखवटा आहेत. आणि तरी ते उठून सेकंड लिबरेशन ऑफ बांगलादेश, मला धक्कादायक वाटतं हे वाक्य की काय बोलताय तुम्ही. 71मध्ये जे घडलं ते फर्स्ट लिबरेशन ऑफ बांगलादेश, आणि आत्ता sheikh haseena वाजेद यांना जीव वाचवायला 45 मिनिटात हेलिकॉप्टरमध्ये बसून जावं लागलं. आता रस्त्या रस्त्यावर जे हे तुम्ही म्हणताय सेकंड लिबरेशन, फक्त मम्मी म्हणतोय की निदान आत्ता हे पहिल्यांदा घडतंय, तरी माझं म्हणणं हे टू लेट. हां, म्हणजे I would say late, not yet too late. पण हे प्रथम घडलंय की भारताने अधिकृत परराष्ट्र मंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की तुमच्या देशातल्या अल्पसंख्याकांची योग्य ती काळजी घ्या, आणि विषय युनायटेड नेशन्स आणि शेवटी UN secretary जनरलनी पण केलं हे विधान. तरी this is a case of late, if not too late. काय करतो बांगलादेश हे प्रत्यक्ष पाहू.
सर, पण जेव्हा जेव्हा hindu-muslim अशा धर्मांविषयी चर्चा होती तेव्हा तेव्हा भारतामध्ये असा एक टोन असतो की शक्यतो अशी चर्चा होऊ देऊ नये, त्यातनं भारतातल्या फॉल्ट लाईन वाढतील आणि हिंदू आणि मुसलमानांच्या त्यातनं इनसाइड the country problem होतील. म्हणून जे जे तुम्ही आत्ता सांगितलं ते थेट बोलणं किंवा त्याची आठवण करून देणं शक्यतो भारतात आजपर्यंत टाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर मग धोरण म्हणून, स्ट्रॅटेजी म्हणून हे योग्य आहे का? का आत्ता हे सगळं आपण ऐकल्यानंतर पुन्हा एक hindu-muslim फॉल्ट लाईन वाढणं आणि त्यांना प्रॉब्लेम तयार होणं भारताच्या आणि भारतातल्या सर्व जनतेच्या हिताचं काय?
मी तर बिलकुल मी खूप मोठं वाक्य बोलतोय, दावा म्हणून म्हणणार आहे की नम्रतेनेच सांगतोय, पण कळून सवरून की मी जे बोलतोय मला कळलेलं आहे. ते म्हणजे तुमचा माझा हा देश, ही आपली संस्कृती मूळचीच सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे आणि ती तशीच असायला पाहिजे. तेव्हा hindu-muslim बंधुभावाने राहू, मित्रभावाने राहू, ही पाहिजेच मूळचीच भूमिका, यात शंकाच नाही काही. मुद्दा असा आहे की हे घडलेले प्रकार जणू घडलेच नाहीत आणि हे म्हणणारे कोणतरी एकतर्फी आहेत आणि हे म्हणल्यामुळे फॉल्ट लाईन्स वाढतील, या भूमिकेमध्ये कुठेतरी मूलभूत फंडामेंटल फॉल्ट आहे. समजा एक ऐतिहासिक भूमिकाही घ्यायची झाली की जरा भूतकाळात जे झालं गेलं तर परस्पर बंधुभावानी समजून घेऊ आणि एक नवा अध्याय चालू करू. मी म्हणणारे मी पण स्वागत करेन. पण गल्लीपासून दिल्लीपर्यंत आजही जेव्हा त्या शक्ती काम करताना दिसतात, मग काय की पूजा करायची? जेव्हा मुद्दा उरतो की अरे हा फक्त भूतकाळातला नाही उरतोय, हा वर्तमान काळात पण आहे आणि हे करण्याच्या भविष्य काळातल्या पण योजना आहेत, मग उरतो. उदाहरणार्थ मी म्हणणार आहे की जर अकबरुद्दीन ओवैसी करत असेल भाषण की 15 मिनिटासाठी पोलीस काढा, देशातले 25 कोटी मुसलमान 100 कोटी हिंदूंना 15 मिनिटात काय करायचं या वाक्याचं? हे नुसतं एक राजकीय भाषण आहे. आणि मी लक्षात आणून देतो की आपल्या कायद्यानुसार याला हेट स्पीच म्हटलेलं नाही आहे. मला प्रॉब्लेम आहे की हे जर हेट स्पीच नाही तर काय हेट स्पीच? किंवा उत्तर प्रदेशामध्ये असदुद्दीन ओवैसी जाहीर सभेत सांगतो, असदुद्दीन ओवैसी बोलण्याची पण भाषा हिंदी उर्दू, जब मोदी नहीं होगा, म्हणजे एक तर मी लक्षात आणून देतो की तो पंतप्रधानांबद्दल बोलतोय अरे जारे करत. खरं म्हणजे हिंदी आणि उर्दूकडे एक शालीनता आहे बरं का भाषेची, तहजीब हा फार छान शब्द आहे. हिंदी उर्दूमध्ये लहान मुलाला सुद्धा बेटा आप, के बेटा आप टॉफी खाओगे, आप आदरानी, हा देशाच्या पंतप्रधानाबद्दल बोलतोय. जब मोदी नहीं होगा, जब योगी नहीं होगा, तब देखते हैं तुम्हें बचाने कौन आता है. या प्रकारची वाक्य. तुम्ही पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया ही संघटना घ्या, तिच्यावर सध्या बंदी आहे, पण जी कागदपत्र पकडली गेली तिच्यामध्ये काही अधिकारी सामील असल्याचं दिसून आलंय. त्यांच्या योजना रस्त्यावर उतरून रक्तपात करण्याच्या आहेत. त्यामुळे असं हे नुसतं भूतकाळात होतं सारखं ते कुरतडल्याने शत्रुत्व वाढेल, तर मी याला अनुकूल आहे की तसं ते नको व्हायला. हा भारत देश मुळात बंधुभावानी गुण्यागोविंद आहे, पण तो बंधुभाव गुण्यागोविंदाचा टिकायचा असेल तर या प्रकारच्या हिंसक धर्मांध शक्तींना आवश्यक ती नीट घटना आणि कायद्याच्या चौकटीत कार्यवाही झाली पाहिजे, नाही तर हे प्रकार पुन्हा पुन्हा होत राहतील.
तर मी अजून थेट नाव घेऊन विचारतो, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये संघर्ष तयार झाला किंवा या दोन्हीपैकी कोण, म्हणजे या दोन्हींच्या संघर्षातून भीतीची भावना जर का हिंदू समाजात तयार झाली तर त्याचा भाजपला फायदा होतो आणि त्याला उत्तर म्हणून मग काँग्रेसकडून जातीचं राजकारण केलं जातं. मग पत्रकार परिषदेमध्ये कोण कुठल्या जातीचा आहे किंवा आत्ताचा जो लॅटरल एंट्रीचा उल्लेख झाला त्याच्यातल्या जातीचा उल्लेख आहे, तर कोणत्या ना कोणत्या पक्षाला फायदा होतो म्हणून आयदर जात किंवा धर्म या फॉल्ट लाईनमध्ये भारतानं कायम राहायचं आहे.
तर आता बहुधा आपल्या बोलण्यात आपोआप थोड्या वेळात येणं शक्य आहे. बहुधा संदर्भ खरं म्हणजे याला अनुषंगूनच रूढार्थाने जो डावा पुरोगामी विचारवंत योगेंद्र यादव, त्यांनी अलीकडे एक भूमिका मांडली आहे की हे धर्म, अध्यात्म, राष्ट्रवाद याचा जो जणू मोनोपॉली मक्ता संघ भाजप परिवारात दिले तो आपण त्यांच्याकडनं काढून घ्यायला पाहिजे. माझं म्हणणं आहे की कर तशी भूमिका, कर तसं पाहिजे. असं कशाला समजायचं की हिंदू समाजाच्या हितांचं रक्षण संघ भाजप करणार आहे? तुम्ही करा, काय प्रॉब्लेम आहे करण्यामध्ये? पण ही जी मग वैचारिक भूमिका की हिंदूंना संघटित करण्याची भाषा म्हणजे जातीयतावाद, पण त्याच हिंदूंना जातींवर फोडणे म्हणजे पुरोगामित्व, हे कुठलं झालं पुरोगामित्व? आणि फॉल्ट लाईन्स तयार झाल्या. खरंच प्रश्न आहे बरं का की अरेच्या ध्रुवीकरण कोण करतंय? हे सुद्धा खूप मागे जातं बरं का, की फाळणीच्या काळात कोण सावरकर करत होते ध्रुवीकरण का जिना करत होते? आणि ते ध्रुवीकरण ब्रिटिश घडवून आणत होते. आणि जो सांगतोय की अरे देशाचं रक्षण आणि एकात्मता टिकवायची असेल तर वेळेत सावध व्हा, त्यांना तेव्हा आणि आजही व्हिलन ठरवलं गेलं. माझ्या मनात कायम येणारं उदाहरण अभ्यासात मला दिसतं की अमेरिकेमध्ये 1860च्या आधी लिंकन देत होता धोक्याचे इशारे, एब्राहम लिंकन, की ज्या तऱ्हेने हे गोरे आणि काळे किंवा गुलामीची प्रथा तर रक्तपात होईल आणि अमेरिकेमध्ये अंतर्गत यादवी युद्ध होईल. लिंकन बनला अमेरिकेचा राष्ट्रपुरुष. इथपर्यंत की त्यांनी राष्ट्राध्यक्ष झाल्यावर नंबर 1 अमेरिकेची एकात्मता टिकवायला आणि मग नंबर 2 गुलामी दूर करायला त्यांनी आपलं अध्यक्षपद पणाला लावलं. ॲक्च्युअल युद्ध घडलं, लाखो जण युद्धात मेले, पण त्यांनी अमेरिकेची एकसंधताही टिकवली आणि काळ्यांची गुलामी पण दूर केली. इकडे आपण त्याही वेळीने आजही जी शक्ती, हा भारत देश, त्याची एकात्मता आणि अखंडता, त्याला असलेले धोके, यांना काहीतरी म्हणायचं हे ध्रुवीकरणच करतायत, हे जातीयतावादी आहेत. पण मग ते करत असले, तुम्ही सांगा, तुम्ही करा त्याच्याविषयीचा कार्यक्रम. पण उलटा जर इस्लामिक धर्मांधतेला संरक्षण देणे, कुठेतरी कव्हर जणू ते नाहीच आहे. हे जे मी सांगतोय की रूढार्थाने राजकीयदृष्ट्या ज्यांना डावे अधिक इस्लामिक ह्यांची सध्या युती आहे, भारतात नाही जगाच्या पातळीला आहे ती. ती अमेरिकेच्या राजकारणात आहे, जागतिक पातळीला आहे, भारतात आहे, भारतातल्या अधिकृत राजकीय पातळीला सुद्धा आहे आणि घटनाबाह्य सुद्धा, म्हणजे नक्षलवाद आणि इस्लामिक दहशतवाद यांची छुपी युती. बिलकुल इंटेलिजन्सकडे या सगळ्याचे रिपोर्ट्स आहेत. तेव्हा या मुद्द्यावरच्या वाक्याच्या जरी ह्याच्या तर मी सांगतोय की हा भारत देश हजारो वर्ष जो मुळातला सहिष्णू आणि सर्वसमावेशक आहे तसाच राहायला पाहिजे. पण तो तसा राहायचा असेल तर जे संस्कृती सांभाळणे आणि ती नुसती नाही, विकास करणे तिचा, या दिशेने पावलं उचलली गेली पाहिजे.